सोलापुर शहर बागवान जमियत सिटी ट्रस्ट संचलित सोलापूर शहर बागवान युवक संघटनेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलेला होता. त्यात उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी लाभलेला आहे. जवळपास 150च्या वर रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान करत आमच्या या उपक्रमाला त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. माझी तमाम सोलापूरकरांना विनंती आहे की बागवान जमियतच्या या चांगल्या उपक्रमात आपण त्या ठिकाणी समक्ष येऊन रक्तदान करून आणखीन त्यांचं मनोबल वाढवण्याचं कार्य आपल्या माध्यमातून व्हावा. बागवान जमियत सिटी ट्रस्ट मागील अनेक वर्षांपासून एक विविध सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून बागवान जमियत युवक संघटनाची आज स्थापना करण्यात आलेली आहे. आज स्थापनाच्या मौक्यावर जो कार्यक्रम होत आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी संपन्न होत आहे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जवळपास 300 रक्तदाते हे रक्तदान करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज सकाळी 11 वाजता आमच्या लवाद कमिटीचे सर्व सदस्य, बागवान जमियतचे सर्व पदाधिकारी व समाजातील तमाम प्रतिष्ठित व ज्येष्ठ नागरिकांनी त्या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन केलेलं आहे. आता सध्या दुपारी 3 वाजेपर्यंत 150च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत नक्कीच 300 रक्तदान होतील.